नमस्कार, मी Sheetal Patwardhan, Sheetal's cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण हातचं तोंडी लावणं असलेला पदार्थ म्हणजे डांगर, याचं प्रीमिक्स कसं करायचं आणि त्याचा तोंडी लावणं म्हणून कसा उपयोग करायचा ते दोन्ही बघणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. या इथे आपण एक वाटी उडीद डाळ आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा त्याच्याबरोबर मिरं घेतलेलं आहे, काळं मिरी घेतलेले आहे. याच कढईमध्ये आपण आता गॅस चालू केलेला आहे आणि त्या कढईमध्ये आता ही जी हरभरा डाळ आहे ती आतपर्यंत चांगली भाजली जाईल अशी आपण आता मंद गॅसवर अशी भाजून घेतोय. तर आता मी तुम्हाला मध्ये मध्ये दाखवते ते. कॉन्स्टंटली मी ही अशी सारखी ढवळत राहणार आहे, जरासुद्धा थांबणार नाही आहे, म्हणजे मग सगळ्याला सारखी हीट लागेल आणि रंगही त्याचा छान येईल. ते आता हे मी भाजून घेते. आपण भाजायला लागून पाच मिनटं होऊन गेलेली आहेत आणि आता हळूहळू त्याचा कलर बदलत जाताना आपल्याला दिसतोय. या दोन्ही डाळी मी स्वच्छ फडक्याने पुसून घेतलेल्या आहेत आणि मग मी त्या भाजायला घेतले. त्याचा रंग आणखी डीप होत चाललेला आहे. अशी खमंग आपल्याला भाजून झाल्यावर मी दाखवते. जेवढी तुम्ही खमंग भाजाल तेवढं डांगराला पण खमंगपणा खूप छान येईल आणि आपलं बनणारं डांगर खूप खमंग तयार होईल. हरभऱ्याची डाळ आपली खमंग भाजून झालेली आहे आणि मी ती आता पातेल्यामध्ये काढून घेते. आणि त्याच कढईमध्ये आपण आता पुढची उडदाची जी डाळ आहे तर ती आपण आता भाजायला घेणार आहोत. आता कढई मी बंद करून ठेवलेली आहे, गॅस बंद केले आणि मी तशीच टाकणार आहे, कारण कढई खूप तापलेली आहे आणि तापलेल्या कढईमध्ये ही उडदाची डाळ पटकन होण्याची शक्यता आहे जर मी गॅस चालू केला तर. त्याच्यामुळे सुरुवातीला मी तरी गॅस लावत नाही आहे आणि मग नंतर आपण गॅस चालू करू, म्हणजे त्याचं टेम्परेचर थोडंसं मेंटेन होईल. आता ही मी सुद्धा खमंग भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी मिरच्यांचे तुकडे घातले होते, त्याच्यामुळे डाळी किंवा काही पदार्थ टिकायला मदत होते, तर ते मी दोन तुकडे काढून घेतले. जशी आपण हरभऱ्याची डाळ आपण खमंग भाजली तशी त्याच प्रकाराने आपण ही पण डाळ भाजून घेणार आहोत मंद गॅसवर आणि आतपर्यंत चांगली भाजली जाईल अशी भाजणार आहोत.
बराच वेळ मी अशी भाजते, एक दीड मिनटं ही डाळ चांगली भाजून घेते मी, सतत हलवते. तशीच थोडा वेळ मी हलवते आणि मग नंतर झाल्यावर दाखवते ती. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही डाळी भाजून तयार आहेत आणि त्या मी आता मिक्सरला सरसरीत दळून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. ही जी आहे ती डांगर कालवण्यासाठीची तयारी आहे. कांदा कच्चा, कोथिंबीर आणि लसूण बारीक केलेली. आणि हे जे दिसतंय ते उडदाच्या डाळीचं सरसरीत रवा आहे आणि हे चण्याच्या डाळीचं सरसरीत रवा आहे. उडदाच्या डाळीमध्येच मी काळे मिरी जे होते तर ते दळून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही आपण एकत्र करणार आहोत आणि मग नंतर ते छान मिक्स करणार आहोत. मिक्स करताना सुद्धा सगळ्या बाजूनी करायचं आणि खालनं वर, वरनं खाली असं व्यवस्थित करून घ्यायचं. त्याला असं थोडासा वेळ लागतो, पण एकदा केलं की व्यवस्थित होतं ते, म्हणजे मग सगळ्याची चव मिळून येते ना. अशा पद्धतीने हे आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आता त्याच्यातलं मी दोन चमचेच फक्त आता कालवून दाखवणार आहे, जास्ती काही घेणार नाही आहे. आणि उरलेलं आता हे प्रीमिक्स आपलं तयार झालं ते तुम्ही काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित ठेवून कधी पण त्याचा वापर करू शकता. आता ह्याच्यामध्ये काय काय घालायचं बघा, की कच्चा चिरलेला कांदा आहे तो, त्याचा कच्च्या ह्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे, नाहीतर मग लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालतं. फोडणी आपण करून ठेवलेली आहे एकीकडे, मीठ त्याच्यावर, त्याच्यानंतर साखर. तुम्हाला आवडत नसली तर नाही घातली तरी चालेल, पण आमच्याकडे सगळ्यात साखर घालतो आम्ही. आणि हे जे डांगर आहे तर काही ठिकाणी ते असं घट्ट करतात, पण कोशिंबीर म्हणजे तोंडी लावणं आपण म्हणून जेव्हा खातो तर त्यावेळेला सरसरीत असावं असं मला वाटतं, म्हणून मग मी ते जरा सैलसर ठेवते आणि मग म्हणजे ते खा पोळीशी वगैरे लावून खायला बरं पडतं. आता हे छान मिक्स करून घेतलं की आपण मग त्याच्यात एक एक घालू परत. थोडंसं पाणी घालूयात आपण त्याच्यामध्ये. आता पाण्यामुळे ते जे सरसरीत रवा असतो तर तो भिजायला चांगली मदत होते आणि पाणी आणि थोडंसं आंबटपणाला, कारण ह्याला चवीला आंबटपणाला काहीतरी घालायला लागतं, तर त्यामुळे आयदर तुम्ही दही घाला किंवा ताक घातलं तरीसुद्धा चालतं. जसं आपल्याकडे घरामध्ये अवेलेबल असेल तर तसं केलं तरीसुद्धा चालतं.
थोडंसं मी दूध पण घालते, म्हणजे जरा चव चांगली येते त्याला. आणि भिजवतानाच मी थोडंसं असं सरसरीतच भिजवते, कारण ते जरा भिजलं ना की चांगलं फुगतं असं ते. हे बघा, थोडंसं मी दूध घालते त्याच्यामध्ये. आता थोड्या वेळाने ते जरा फुगेल थोडंसं, वाटलं तर घालायचं, नाही व्यवस्थित आत्ता मी करून ठेवलं आहे, म्हणजे घालू घालायला लागू नये असं, पण जर घालायची वेळ आली तर घालायचं. आणि ही जी लसणीची फोडणी मी करून ठेवलेली आहे तर ती पण त्याच्यावर घालायची. लसूण चांगला मी खमंग तळून घेतला आहे त्याच्यामध्ये, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि नीट कालवायचं ते. बघा बरं कसं रसरशीत छान दिसतंय ते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि मला अभिप्राय कळवा. आणि आवडलं तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि इतरांबरोबर ही बरोबर ही रेसिपीसुद्धा शेअर करा. आता थोड्या वेळाने तुम्हाला ते दाखवते मी, कारण लगेच ते खायला घ्यायचं नाही. जेव्हा तुम्हाला कधी करायचं असेल तर तेव्हा एक तासभर तरी ते असं भिजत टाका आणि मग नंतर ज आयत्या वेळेला ते घ्यायचं. आणि आयत्या वेळेला बघायचं की जर दही ताक कमी पडलं असलं तर थोडंसं त्याच्यात घालायचं. एक तासाभरानंतर हे असं दिसतंय बघा, थोडंसं आता त्याला थिकनेस आलेला आहे आणि हे बेताचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आता मी नाही घालणार आहे काही ताक वगैरे दही. आता हे परफेक्ट झालेलं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही हे त्याचा लगेच वापर करू शकता एक तासाभरानंतर. वरनं परत तुम्हाला कोथिंबीर हवी असली तर घालू शकता. मग लगेच करून बघा ही रेसिपी आणि अभिप्राय द्या मला, कारण घरे घरातलीच सगळे पदार्थ आहेत, त्याच्यामुळे पटकन कधी पण आपण बनवू शकतो. अच्छा, तर मग परत भेटूच आपण नवीन नवीन रेसिपीसह. Thank you.